जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. ते आज पहाटे पहाटे मस्तपैकी चहा. चहा, माझा चहा आहे कोरा आणि इकडे पण ठेवलेला आहे मी दुधाचा चहा मुलांना ह्यांना. तर मैत्रिणींनो, कोरा चहा पिते मी. कोरा चहा एकदम शरीराला चांगला असतो. तर चला चहा वगैरे पिऊन घेऊ. आज खास ब्लॉग आहे माझा सकाळ ते दुपारपर्यंत, जास्त मोठा नाही आहे. शेवटपर्यंत प्लीज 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 बघा. आता इकडे कोरा चहा माझा, इकडं ते मिस्टरांना. आणि आता मस्तपैकी आपण बनवूया उपमा, रव्याचा उपमा नाश्त्याकरता. कारण चहा आणि नाश्ता झाल्यावरच काहीतरी मग काम सुचेल ना मस्तपैकी. तर आता आपण मस्त शेंगदाणा, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, इकडे रवा गाळून घेतला आहे मी आणि इकडे गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे एकीकडे. आत्ता मस्त असा रवा भाजून घेणार आहे. तर मैत्रीण, तुम्ही म्हणाल मला की नाश्ता दाखवता, चहा आणि खास म्हणजे असंही पाहुणे येणार आहेत आज. तर पाहुणे दुपारून येणार आहेत आणि पाहुण्यांसाठी आहे ना 2 किलो चिकन घ्यायला गेलेले आहेत मिस्टर. तोपर्यंत आम्ही इकडे काय बनवणार आहोत तुम्ही पाहू शकता. इकडे आहे ना मैदा आणि रवा असा मिक्स करून घाटा करून आम्ही वडे बनवलेत. इकडे खानदेशामध्ये ना एकदम प्रसिद्ध असे आहेत वडे. आणि हे गरम गरम जे आपलं जे घाटा राहतो, गरम गरमच आपल्याला वडे असे झारावे लागतात इथे. आणि हे वड्यांची भाजीसुद्धा बनवतात आणि ह्याच्यात काहीच लागत नाही, नुसतं खाली मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि खूप छान लागतात खायला हे वडे. तळून पण खाऊ शकता, भाजी पण करू शकता आणि नुसतेसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता मस्तपैकी वडे म्हणजे ऊन यायच्या अगोदरच आपल्याला हे असं पाडून घ्यायचं आहे. तर बरं बघा, पाहू शकता तुम्ही इथे असा घाटा केलेला आहे इथे चुलीवर किंवा गॅसवर आपल्याकडं जे असेल ते. आणि आता पाहुणे येतच आहेत तोपर्यंत हे पटकन आवरून घ्यायचं आहे. तर रवा आणि मैदा असं मिक्स करून हे वडे पाडलेले आहेत. तर तिखट टाकूनसुद्धा तुम्ही हे वडे करू शकता. तर मस्त कडक असं ऊन पडलेलं आहे आणि मी आत्ता वडे टाकत आहे. तर चला, वडे टाकून झालेले आहेत, लागूया स्वयंपाकाला. इथे मी चिकन, गावरान चिकन आहे हे, पातेल्यातच शिजत घातलेलं होतं. कुकरपेक्षा पातेल्यातलं छान चव येते. मस्त मसालासुद्धा करून घेतलेला आहे. पाहुणे आत्ता येतच असतील तोपर्यंत स्वयंपाक पण पटकन आवरून घ्यायचा आहे.
मस्तपैकी इथे 2 किलो चिकन म्हणजे छानच भाजी आपली येणार आहे एकदम मस्त. आणि आता मस्त कोथिंबीर घालून घेऊया. मस्त बघा, तोंडाला पाणी सुटत असेल तर इथे भाकरी करणार आहे मी. बाजरीच्या भाकरी खूप छान लागतात, अप्रतिम मटण चिकनच्या भाजीबरोबर. आणि मस्तपैकी भाकरी थापून घेणार आहे. आणि तुम्ही एकदा ट्राय करून बघा, चिकनच्या भाजीबरोबर भाकर खाऊन बघा कशी लागते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन जर कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि